श्री स्वामी समर्थ. मेष ते मीन आजचे राशीभविष्य. शुक्रवार 10 जानेवारी 2025. मेष राशी, आज तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. वाहन चालविताना अतिशय सावधगिरी बाळगा. अपघात होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी आनंदाचा दिवस असेल. विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी मिळेल. वृषभ राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी खास असणार आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावरती खुश असतील. कागदपत्रे अतिशय काळजीपूर्वक ठेवावीत. नोकरदारांना इच्छेनुसार काम मिळाल्याने आनंदी असाल. कोणाशीही वादविवाद होणार नाही याची विशेष काळजी घ्या. मिथुन राशी, व्यावसायिकांसाठी आजचा दिवस आव्हानांनी भरलेला असेल. तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवावे लागेल, कारण लोक त्याचा गैरफायदा घेतील. व्यवसायात अडकलेले पैसे मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. नोकरीसाठी घरापासून दूर राहावे लागेल. कर्क राशी, व्यावसायिकांसाठी आजचा दिवस चांगला असेल. अपेक्षित असा नफा मिळेल. दीर्घकाळासाठी गुंतवणूक करू शकाल. कुटुंबातील व्यक्तींची काळजी वाटेल. नवीन योजना अंमलात आणू शकाल. कुटुंबातील वातावरण चांगले असेल. जोडीदाराची उत्तम साथ तुम्हाला मिळेल. सिंह राशी, आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी अडचणी जाणवतील. कोणत्याही बेकायदेशीर योजनेमध्ये पैसे गुंतवू नका, अडचणीत याल. जोडीदाराला असे कोणतेही वचन देऊ नका जे तुम्ही वेळेत पूर्ण करू शकणार नाही. परदेशी शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली संधी मिळेल. कन्या राशी, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींसाठी दिवस चांगला आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. मित्राच्या मदतीने रखडलेली कामे तुम्ही पूर्ण करू शकाल. तुमची कोणतीही जुनी चूक तुमच्यासाठी खूप मोठी समस्या बनू शकते, त्यामुळे काळजीपूर्वक निर्णय घ्या. तूळ राशी, कामाच्या ठिकाणी थोडेफार बदल तुम्हाला करावे लागतील. इतरांना खूप विचारपूर्वक मदत करा, अन्यथा ते त्याचा गैरफायदा घेतील. कामासाठी छोटे मोठे प्रवास करावे लागतील, परंतु स्वतःची काळजी घ्या. दुखापत होण्याची शक्यता दिसत आहे. कोणाशीही वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. वृश्चिक राशी, आज तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. घरात एखादे शुभकार्य असल्याने वातावरण प्रसन्न असेल. तुमच्या एखाद्या मित्राशी वाद होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना थोडासा संघर्ष करावा लागेल. तुमच्या खर्चात वाढ झाल्यामुळे तुम्ही चिंतेत असाल. धनु राशी, कोणाच्याही सांगण्यावरून कोणतेही काम करू नका, अन्यथा तुमचे खूप मोठे नुकसान होऊ शकते. कुटुंबाच्या बाबतीत तुम्हाला काळजी वाटेल. रखडलेली कामे वेळेवर पूर्ण करा. जर तुम्ही एखाद्याला उधार पैसे दिले असतील तर ते आज थोड्याफार प्रमाणात परत मिळतील.
मकर राशी. आज तुमच्यावरती कामाचा जास्त ताण असेल. नोकरदारांना त्यांच्या अनुभवाचा खूप फायदा होईल. प्रेमसंबंधाच्या बाबतीत सावध राहावे. तुमचा खर्च वाढण्याचीही शक्यता आहे. तुमचा एखादा जुना मित्र खूप दिवसांनी तुम्हाला भेटल्यामुळे आनंदी असाल. कुंभ राशी. आज तुमच्या खर्चाचे प्रमाण जास्त असेल. जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवाल. आपल्या संदर्भातील महत्त्वाची माहिती अनोळखी व्यक्तीला शक्यतो देऊ नका. नोकरीची एखादी चांगली ऑफर तुम्हाला मिळेल. भूतकाळातील चुकांमधून धडा घ्यावा लागेल. मीन राशी. मीन राशीसाठी आजचा दिवस चांगला जाणार आहे. तुमची रखडलेली कामे पूर्ण झाल्याने तुम्ही आनंदी असाल. एखाद्या योजनेत अडकलेले पैसे थोड्याफार प्रमाणात परत मिळतील. एखाद्या नवीन काम सुरू तुम्ही करू शकाल. कोणाशी वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. मुलांकडून एखादी चांगली बातमी तुम्हाला मिळेल. श्री गुरुदेव दत्त.